स्पीड ब्रेकर पाहिजेत, दोन्ही चारही बाजूनी स्पीड ब्रेकर पाहिजे, बाकी काय नाही आमचं म्हणणं.
पण वेगाला पण मर्यादा पाहिजे ना.
हो, वेगाला पण मर्यादा पाहिजे आणि चारही बाजूनी स्पीड ब्रेकर पाहिजे.
आता इथं जो अपघात झाला, चूक कोणाची?
चूक या दादाची आहे. काय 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 खालून स्पीड ब्रेकर फुल स्पीडने आला तो.
नाही, दुचाकी वाहनाची.
हो, मागच्या टायमाला सुद्धा इथं असंच ट्रॉलीचा ॲक्सिडेंट झाला, तेव्हा बी असंच त्या स्पीड ब्रेकर टू व्हीलरवाल्यांची जास्त चुकी.
नाही, दुचाकीवाले स्पीडमध्ये आले का?
हो,
आणि त्यांची चूक होती, ते ते स्पीडमध्ये होते आणि यांची गाडी हा हे इकडून होते, यांची गाडी इकडे चालली होती.
नाही, दुचाकीवाले स्पीडमध्ये होते.
बस एवढंच बघितलं.
तर म्हणणं फक्त इथं एकच एक आहे, चारी बाजूनी रस्त्याला स्पीड ब्रेकर पाहिजेत आणि गाड्यांना वेग मर्यादा पाहिजे की इथं या टापूमध्ये एवढी वेग मर्यादा पाहिजे गाडीला.
हा अपघात नेमका कसा झाला?
हा व्हायचं कारण असं की हे दादा तिकडून येत होते आणि तो मुलगा वरून येत होता. वरून येत असताना ते इतका स्पीडने आला की ज्याचं नाव ते पापणी लावायच्या अगोदर ठोकलं.
म्हणजे दुचाकीवाला फोर व्हीलरवर आदळला, दुचाकीवाल्याची चूक आहे का?
जास्त स्पीडने होता. हो, येऊन धडकला. हो, जास्त चूक चुकाईवाल्याचीच आहे, बाकी काय नाही. यांचं काहीच नाही, हे आपलं शिस्तीत होते असं असं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.